नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora तालुक्यातील मौजे अंतुर्ली बुद्रुक येथील आदिवासी भिल्ल समाजाच्या दफनभूमीत दफन केलेल्या प्रेतांची विटंबना करून शेत काढल्याप्रकरणी ते शेतकऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, सदरची दफनभूमी आदिवासी भिल्ल समाजाच्या नावे लावण्यात यावे या मागणीसाठी एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार विनोद कुमावत यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेत चौकशी करून कारवाई करण्याचं लेखी आश्वासन दिले. त्यानंतर धरणे आंदोलन स्थगित करण्यात आले. धरणे आंदोलनात एकलव्य आदिवासी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर भाऊ वाघ, तालुका अध्यक्ष ganesh wahg, जिल्हा अध्यक्ष एकनाथ अहिरे, शाखा अध्यक्ष विनोद सोनवणे यांच्यासह अंतुर्ली बुद्रुक येथील आदिवासी भिल्ल समाज बांधव व महिला उपस्थित.
बाबासाहेब आंबेडकरांचा, गुरुवार एकलव्यांचा, एकलव्य आदिवासी संघटनेचा, एकलव्य आदिवासी.
अंतुर्ली बुद्रुक तालुका Pachora येथील आदिवासी भिल्ल समाजाच्या दफनभूमी संदर्भात गावातील सवर्ण समाजाच्या शेतकऱ्याने दफनभूमीमध्ये शेती कसण्यास सुरुवात केलेली असल्यामुळं आमच्या त्या गावातील आदिवासी बांधवांनी काही पिढ्यांपासून त्या ठिकाणी दफनविधी आदिवासी वस्तीमध्ये कोणी व्यक्ती मयत झाल्यास त्या ठिकाणी दफनविधी करण्याचा आमच्यामध्ये चालीरीती प्रथा आणि परंपरा असताना त्या ठिकाणी आमच्या त्या दफन केलेल्या प्रेतांचे सांगडे जेसीबीच्या साहाय्याने, ट्रॅक्टरच्या साहाय्याने उकाडून फेकून दिले आणि त्या ठिकाणी शेती कसण्याचं काम तिथल्या सवर्ण समाजाच्या शेतकऱ्यांनी केलेलं आहे. त्यासाठी आम्ही गेल्या 29 तारखेला तहसीलदार साहेबांना संघटनेच्या वतीने आणि समाज बांधवांच्या वतीने निवेदन दिलेलं होतं की तात्काळ त्या ठिकाणी ते अतिक्रमण निष्कासित करून ज्या पद्धतीने आदिवासी प्रेतांच्या त्या संबंधित शेतकऱ्यांनी विटंबना केलेली आहे, आमच्या आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत, त्या संदर्भात निवेदन आम्ही दिलेलं होतं. त्या निवेदनासंदर्भातले आज या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन सकाळी 10 वाजेपासून सुरू केलेली होती, परंतु या ठिकाणी त्या आंदोलनाची दखल संबंधित तहसीलदारांनी घेतली आणि या ठिकाणी नायब तहसीलदारांच्या वतीने त्यांनी या ठिकाणी आम्हाला लेखी उत्तर दिलं की गेल्या उद्याच्या उद्या तिथं स्पॉटला जाऊन सर्कल चौकशी करून चौकशी झाल्यानंतर तात्काळ त्या संदर्भात कारवाई करण्यात येईल. संबंधित ज्याने काही कायदा सुव्यवस्था बिघडवली असेल त्याच्यावर देखील कारवाई करण्यात येईल आणि ती शेती ते क्षेत्र आदिवासी भिल्ल समाजाच्या नावाने दफनभूमी म्हणून सातबारा उतार्यावर लावण्यात येईल या असं आश्वासन या ठिकाणी संबंधित नायब तहसीलदार साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. त्यासाठी याच्या या आंदोलनामध्ये सहभागी झालेले सर्व आदिवासी एकलव्य आदिवासी संघटनेचे सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो आणि सर्व आदिवासी समाज बांधवांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि या ठिकाणी एकलव्य आदिवासी संघटनेच्या आंदोलनाला यश आलेलं आहे आणि या आंदोलन या तुर्तास या ठिकाणी आम्ही स्थगित करतोय. धन्यवाद. जय आदिवासी, जय एकलव्य.